अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 26 तारखेला बुधवारी <clears throat> Mahashivratri. Mahashivratri दिवशी साक्षात भगवान विष्णूंचा पृथ्वी तलावरती अतिशय प्रभावी असा ह्या पृथ्वी तलावर त्यांचं स्थान असतं आणि म्हणून या दिवशी आपल्याला काही विशेष सेवा करायच्या असतात. या दिवशी तुम्ही ज्या सेवा कराल त्याचं फळ तुम्हाला निश्चितच लवकर मिळतं, कारण भोळे शंकर हे भक्तीचे भुकेले आहेत. त्यांना फक्त तुमची मनापासून भक्ती हवी असते आणि आपण ज्या काय भक्ती सेवा करू त्याचं फळ आपल्याला भोलेनाथ नक्कीच देत असतात. तर या दिवशी आपल्याला रुद्राभिषेक घरच्या घरी कसा करायचा बघा. महाशिवरात्री आहे, महादेवाच्या मंदिरामध्ये खूप गर्दी असणार, त्यामुळे आपल्याला तिथे मनासारखा अभिषेक करता येईल असं नाही. त्यामुळं घरच्या घरी आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक कसा करायचा आणि काय काय अर्पण करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही त्या दिवशी लवकर उठायचं. ब्रह्ममुहूर्तावरती तुमचं घराचं अंगण असेल, उंबरा असेल, तुळस असेल, तिथली जागा साफ करून तिथे सडा रांगोळी करायची. मुख्य दरवाजाचा जो उंबरा आहे त्याला तुम्ही हळदीचं लिंपण लावायचं आणि त्यानंतर तुमच्या घरातली साफसफाई करायची. तुम्ही सुचिरभूत व्हायचं, पांढरे वस्त्र परिधान करायची, पांढरी साडी असेल, पांढरा चुडीदार असेल, जेंट्स लोकांनी पांढरा शर्ट, टी शर्ट काय असेल ते घालायचं. त्यानंतर तुमच्या देवघरातली जी नित्यनेमाची पूजा आहे ती करायची आणि त्यानंतर शिवपिंड तुमच्याकडे असेल, तांब्याची असेल, बारद असेल, कुठली असेल ती ताम्हणमध्ये घ्यायची आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही गार पाण्यानं अभिषेक, गरम पाणी अजिबात महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं नाही, गार पाण्यानंच अभिषेक घालायचा किंवा गार कच्चं दूध घ्यायचं. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही महादेवाची पिंड ताम्हणमध्ये घ्यायची, त्याला पाण्यानं अभिषेक घालायचा. मग त्यावेळेला तुम्ही 11 वेळा <clears throat> ओम नमः शिवाय म्हणू शकता किंवा अष्टोत्तर शतनामावली म्हणू शकता. त्यानंतर बघा पंचामृत तयार करायचं. कच्चं दूध, त्यामध्ये थोडीशी साखर, मध, तूप, दही, हे 5 म्हणजे दूध, दही, साखर, मध आणि तूप असं पंचामृत तयार करायचं आणि त्या पंचामृतनं तुम्ही म्हणजे महादेवाच्या पिंडीला अभिषेक करायचा. तुम्ही अष्टोत्तर शतनामावली म्हणा किंवा नमशिवायचा मंत्र म्हणा किंवा शिवगायत्री मंत्र म्हणा, ह्यांना अभिषेक घालायचा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवायची, पुसायची आणि त्यानंतर एक चौरंग मांडायचा. चौरंगवरती पांढरं कापड अंथरायचं, त्या कापडवरती अखंड तांदूळ पांढरे ठेवायचे आणि त्यावरती महादेवाची पिंड ठेवायची. त्याचं तोंड उत्तरेला, जी पाण्याची निमुळती महादेवाच्या पिंडीची पाण्याची जी निमुळती बाजू असते ती उत्तरेला करायची आणि त्यानंतर त्या पिंडीला तुम्ही इबीत 3 बोटांनी लावायचं. ही 3 बोटं आहेत त्यांना इबीत लावायचं. लाल किंवा पिवळं चंदन लावायचं. हळदी कुंकू अजिबात महादेवाच्या पिंडीला व्हायचं नाही, तुळस व्हायची नाही. त्यानंतर बघा, अखंड तांदूळ घ्या तुम्ही, अखंड तांदूळ व्हायचे, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, पिवळी कणेरी फूल, त्यानंतर रुईचं फूल, बेल हे सगळं अर्पण करायचं. आणि त्यानंतर शिवलेला अमृत संपूर्ण पारायण तुम्हाला करता आलं तर करा. 4 ते 5 संपूर्ण पारायणला लागतं. समजा तुम्हाला शक्य नसेल तर शिवलेला अमृतला 11वा अध्याय तर न चुकता वाचा तुम्ही या दिवशी, तर तुम्हाला ह्याचं पुण्य लवकर मिळेल. हे केल्यानंतर तुम्ही संध्याकाळी प्रदोषकाळी महादेवाच्या पिंडीजवळ एक तुपाचा दिवा लावायचा. तसंच तुमच्या घराच्या जवळपास कुठे बेलाचं झाड असेल तर तिथे जाऊन सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. नसेल शुद्ध गाईचं तूप तर तुम्ही म्हैशीचं तूप घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि तिथे जाऊन एक मातीचा दिवा तिथं बेलाच्या झाडाजवळ लावून या. तुमच्या मनातली इच्छा बोला. हे तुम्ही महाशिवरात्री दिवशी नक्की करा. तुमच्या कुठल्याही इच्छा असतील त्या नक्की पूर्ण होतील. फक्त श्रद्धेनं, विश्वासानं आणि स्वच्छ मनानं करा. करायचं म्हणून कुठलीच सेवा करू नका. आणि त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही मित्र, मैत्रिणी, शेजारी, नातेवाईकांना शेअर करा. त्यांनाही कळू दे कसं काय अभिषेक करायचा, काय व्हायचं महादेवाला, हे सगळं तुम्ही तोंडानं सुद्धा सांगू शकता मैत्रिणींना वगैरे. असं असं महाशिवरात्रीला तू अभिषेक कर, तुझ्या अडचणी असतील तर तू हे कर, ते कर, हे सगळं सांगा. व्हिडिओ ऐकलेले दुसऱ्याला सांगा. नक्की तुम्ही या दिवशी महादेवाच्या पिंडीवर धोत्र्याचं फळ, पिवळी कणेरी, पांढरं रुईचं फूल, शमीचं पान, त्यानंतर बेलपत्र नक्की अर्पण करा. 108 बेलपानं जर तुम्हाला मिळाली तर ठीक, नसेल तर एक बेलपत्र घ्या आणि ते एकदा घालायचं नमशी ओम नमः शिवाय म्हणायचं, परत घ्यायचं, दुसऱ्यांदा घालायचं ओम नमः शिवाय, असं 108 वेळा ते काढून परत घातलं तरी चालेल. हे उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. त्यानंतर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आता हल्ली या 4 दिवसात सांगते की माझ्या मुलीनं सुद्धा डेली व्लॉग, लाँग व्हिडिओचे व्हिडिओ यूट्यूबचे चॅनल चालू केले, तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी फक्त माझ्याच आणि माझ्या मुलीच्याच व्हिडिओना सबस्क्राईब करा असं म्हणत नाही, तुम्ही कुणाच्याही व्हिडिओ बघा, त्यांच्या व्हिडिओना सबस्क्राईब करत जा, कारण तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे तुमचं काही नुकसान होत नाही, पण तुम्ही एखाद्याच्या व्हिडिओला सबस्क्राईब केल्यामुळं त्याला सपोर्ट मिळतो, त्याला व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळतं. त्यामुळं नक्की सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. शिवशंभो भोलेनाथ शंकर पार्वती महादेव तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू देत, तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर करू द्यात. श्री स्वामी समर्थ.